अरे बाला, अरे बाला, काय झाला? काय झाला काय तुझा? आज कसलो प्रश्न पडलो तुका? ह्याला तुका प्रश्न लय पडतं. काय कसलो प्रश्न पडलो तुका?
सरांनो, ते अभिव्यक्तीची स्वातंत्र्य म्हणजे काय हो?
अच्छा,
अभिव्यक्तीची स्वातंत्र्य म्हणतात ते.
मेल्या अभिव्यक्तीची स्वातंत्र्यता हाय तो प्रश्न तुका पडलो ना?
होय होय होय, तोच प्रश्न पडलो.
मेल्या भारताक स्वातंत्र्य मिळून किती वर्ष आली रे?
70-75 वर्ष झाली असतली.
किती झाली वर्ष? हा, मेल्या भारताक स्वातंत्र्य झाल्यानंतर एक संविधान निर्मिती झाली आणि वैत्या संविधान निर्मितीमध्ये अभिव्यक्ती स्वातंत्र्य म्हणून एक मुद्दो मांडलो.
70-75 वर्ष.
म्हणजे काय, लोकशाहीमध्ये, लोकतंत्रामध्ये लोकांनी लोकांसाठी केलेलं राज्य आणि त्याच्यामध्ये लोकांका बोलण्याक मुभा मिळाक होई, स्वातंत्र्य मिळाक होया, त्याकाच म्हणतात अभिव्यक्तीची स्वातंत्र्यता.
होय तर असा असा काय ता?
आता अभिव्यक्तीची स्वातंत्र्यता मिळाल्यानंतर आता ह्या काही वर्षात तुका म्हणजे अगदी मर्यादा सोडून बोलूक लागले, ताळतम्य सोडून बोलू लागले.
होय होय सरांनो, तुम्ही बरोबर बोलतास.
म्हणजे तो आता त्या कृणालबद्दलच बोलतस ना?
होय होय, त्याच्याबद्दलच बोलतोय.
त्या कृणालने अभिव्यक्तीची स्वातंत्र्य असताना सुद्धा त्याका आता मारूक बघतात शिवसैनिक, त्याच्या जाऊन त्या स्टुडिओची वाताहत केल्याने, तोडफोड केल्याने शिवसैनिकांनी, आणि आता पोलीस त्याका शोधतात, FIR दाखल झाली त्याच्यावरती. अरे मेल्या, अभिव्यक्तीच्या स्वातंत्र्यता याचा अर्थ तोंडात येत ता बोलण्याचा नाही, त्याचा स्वातंत्र्यता नाही मिळाली या. येत ता बोलत कोणाच्या विरोधात काय आहे? अरे तुका एका सरकाराचा क्रिटिसाइज ह्या करूक शकतस तू, त्याचा विरोध करू शकतस, क्रिटिसाइज करू शकतस त्याका, त्याच्या तत्वावरती, त्याच्या योजनेवरती, त्याच्या कार्यावरती तू बोट ठेवू शकतस, त्याच्या चुका दाखवू शकतस, शासन आणि प्रशासनावरती तू बोलू शकतस, त्याका तू दिशानिर्देश करू शकतस. पण याचा अर्थ असा नाही ना की घालान पोडान काहीतरी बोलशील, घालान पाडान. म्हणजे मालवणामध्ये भैया ताका तू गाळये घालतस, सिंधुदुर्गामध्ये मालवणी भाषा, रसाळ भाषा, म्हणजे आम्ही काय करतो, भैया ताका गाळये घालतो, उठसूट गाळये घालतो.
होय होय सरांनो, मालवणी भाषा रसाळच असा.
आता बोलता बोलता तुका मी मेल्या कितींदा बोललोय, समजला तुका?
हो, आम्ही गाळये घालतो ना, म्हणून ती आमका हसतात लोका.
पण व्हायता सार्वजनिक जीवनात नाही चालणार, समजला? आणि तो एक कोण असत उपमुख्यमंत्री, मग त्याच्या हुद्द्याचा सुद्धा विचार करूक नको. तोंडाक येत ता बोलतलो तो कुणाल काय बोललो तो, त्या हिंदी चित्रपटाच्या एका गाण्याचं विडंबन केले त्याने. म्हणजे बघ, त्या गाण्याचा त्यांनी विडंबन केल्यान, विडंबन केल्यान त्या केल्यान. आणि कधीची गोष्ट सांगता तो 2019मध्ये जा काय उद्धव ठाकरेंनी केल्यान, त्याच्यानंतर त्याका प्रत्युत्तर म्हणून त्या एकनाथ शिंदेनी काहीतरी केल्यान, देवेंद्र फडणवीसनी काहीतरी केल्यान, त्याच्याबद्दल तो बोलता. काय म्हणालो एकनाथ शिंदेवर? तो ठाण्याचो रिक्षावालो, दाढीवालो, चष्मेवालो, त्याचा वर्णन केल्यान. गुवाहाटीक जाऊन बसलो, लपांक बसलो, दडान बसलो, आणि काय देवेंद्र फडणवीसच्या मांडीवर जाऊन बसता, मंत्रालयात नाही जाऊन बसणार, देवेंद्र फडणवीसच्या मांडीवर जाऊन बसता. अरे बोलाक सुद्धा काहीतरी मर्यादा असतात. आणि माहिती भाषा कोणाची असा रे? ही जी भाषा असा ना, या 2.5 वर्षात तू ऐकलंस ना, गेल्या 2.5 वर्षात ज्यावेळी एकनाथ शिंदे यांनी तो खेळ केल्यान, कार्यक्रम केल्यान, त्याच्यानंतर उद्धव ठाकरेची ती भाषा. म्हणजे हो जो असा ना कृणाल, तो उद्धव ठाकरेचो हस्तक, त्या राहुल गांधीचो हस्तक समजला. आता राहुल गांधी काय बोलू शकणार नाही, तो उद्धव ठाकरे काय बोलू शकणार नाही. त्या दिशा सालियनची केस आता बाहेर पडली आहे ना, त्याच्या झिलाक आता कधी तुरुंगात जाऊक लागात सांगाक येणार नाही. म्हणून तो काय करता आता, असे कोणाच्या नाही कोणाचे आधार घेऊक लागलो, असे बागुलबुवा निर्माण करूक लागलो. हय तो उद्धव ठाकरे, हय तो आदित्य ठाकरे, आणि तोच त्यातलो हो कृणाल समजला.
होय, माका पण ताच वाटता.
तो काय सांगता, गद्दार.
काहीतरी ताच काहीतरी गुपित असताला.
अरे मेल्या गद्दार कोण? कोणाचा बाप कोणी चोरल्यान? काय इतिहास माहिती नाही असा याचो. अरे मेल्या गद्दारी केल्यान कोणी तर त्या उद्धव ठाकरे यांनी केल्या. आपल्या बापाच्या विचारधारेशी गद्दारी केल्या, शिवसेनेच्या विचारधारेशी गद्दारी केल्या.
होय होय सरांनो, तुम्ही खराच बोलतास.
2019मध्ये जे जनतेने त्यांना बहुमान दिलो होतो, बहुमत दिला होता, मॅन्डेट दिला होता, त्याची गद्दारी केली.
या पटला माका. होय बरोबर. होय हो, ते उद्धव ठाकरेंनी वैता केल्या ना.
मग या गद्दार कोण? हिंदुत्वाशी गद्दारी केल्यान. आता दोष कोणाक देव भया? उलट पक्षी त्या एकनाथ शिंदेनी त्या बाळासाहेबाची विचारधाराचा संगोपन केल्या, ते राखला विचारधारा. मग तो कोणाची भाषा बोलता? त्या उद्धव ठाकरेची.
होय होय सरांनो, तुम्ही अगदी बरोबर नस पकडलास त्या उद्धव ठाकरेची.
समजला? आता त्याची त्या स्टुडिओ असा ना पाटचो बुडाचो स्टुडिओ, ते तोडतले पोलीस. तामिळनाडूमध्ये जाऊन लपान बसलो तो मेलो. हय कुठल्या शिवसैनिकाच्या तावडेत सापडलो तर तो त्याचा स्टुडिओ तुटलो ना, त्याच्यावर त्याचा बुडाचो स्टुडिओ तोडटलो. समजला? मेल्या तू जाऊन खंय ते गाळये घालू नकोस, विचारपूर्वक बोल, नाही तर आपण म्हणशीत मी आपलं मालवणी असय, मालवणी भाषा बोलतोय, कोणाक पण गाळये देन. मेल्या घराकडे देत असते वेगळे, गावात देत असते गाळये वेगळे, मित्र परिवारात देत असते गाळये वेगळे. सार्वजनिक ठिकाणी विचारपूर्वक बोलू खया. यूट्यूब, इंस्टाग्राम, फेसबुक हे ते जे सामाजिक माध्यम असतात ना, त्याच्यावरती विचारपूर्वक बोलू खया.
त्याच्यावरती मर्यादित बोलूक होया. तारतम्य सोडून बोलला की मग त्याचे स्टुडिओ तुटतले. समजला? मेला तुझं स्टुडिओ तोडून घेऊ नकोस, नाहीतर भलताच करून घेशील.
नाही नाही सरांनो, माझो स्टुडिओ तोडून घेऊचो नाही असा माका.
काय कळलं का रे बाला? समजला?
हो, माझा गुण माका राखा गोया.
अभिव्यक्तीची स्वातंत्र्यता काय असा ता? लोकशाहीने लोकतंत्राने दिलेला ता अधिकार असा सगळ्या लोकांका. मग तो नेता असा देत, नाहीतर तो सामान्य व्यक्ती असा देत, नाहीतर तो कार्यकर्तो असा देत, त्यांनी तारतम्य ठेवान बोलाक होया, त्यांनी मर्यादित बोलाक होया, विचारपूर्वक बोलाक होया. विरोधात विरोध करून उपयोग नाही. मुद्द्यावर बोल नाहीतर गुद्दे बसतले. मुद्द्यावर बोल नाहीतर गुद्दे बसतले. पहिले गुद्दे आता बसतात त्या कृणालच्या. समजला काय?
होय होय सरांनो, चांगला समजला.
काय कळला? नाहीतर काय होय, स्टुडिओ तुटात तुझो. समजला का रे बाला?
होय होय, कळला.